हनुमानाच्या दर्शनासाठी गेलेल्या भाविकांवर मधमाशांचा हल्ला. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Hanuman Jayanti निमित्त देशभरात विविध ठिकाणी विविध सोहळे सुरू असतानाच महाराष्ट्रातील नाशिकमधून एक चिंताजनक बातमी समोर आलेली आहे. नाशिक जिल्ह्यात असणाऱ्या अंजनेरी पर्वतावर हनुमान जयंती निमित्त दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांवर मधमाशांनी हल्ला केला. प्राथमिक माहितीनुसार हल्ल्यानंतर मंदिराबाहेरच्या परिसरात एकच गोंधळाची परिस्थिती पाहायला मिळाली. मधमाशांच्या या हल्ल्यात सत्तर ते ऐंशी भाविक जखमी झाले असून जखमींचा आकडा मोठा असल्याचं प्रथमदर्शनींकडून सांगण्यात येत आहे. भाविक मंदिरात दर्शनासाठी जात असताना अचानकच मधमाशांनी हल्ला केल्यामुळे तिथे काही कळायच्या आतच प्रचंड पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं. हनुमान जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक अंजनेरी पर्वतावर येतात. यंदाच्या वर्षी सुद्धा या खास दिवसानिमित्त मंदिराबाहेरील परिसरामध्ये भाविकांची ये जा पाहायला मिळाली. त्यातच मधमाशांच्या या हल्ल्यामुळे काही काळ या परिसरात भीतीचं वातावरण पाहायला मिळालं होतं. इथं मधमाशा सैरावैरा उडू लागताच भाविकांनी लपून बसण्यासाठी आसरा शोधत काहींनी पळ काढला, तर काहींनी मिळेल त्या वस्तूंनी चेहरा झाकण्याची धडपड केल्याचं पाहायला मिळालं. जे भाविक या हल्ल्यात जखमी झाले त्यांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात उपचारांसाठी नेण्यात आलं आहे. नाशिकमध्ये अनेक भाविकांची श्रद्धा असणाऱ्या अंजनेरी पर्वतावर हनुमान जयंतीच्या निमित्ताने मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. इथे गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या हनुमान मंदिरात अपेक्षित गर्दी पहाटेपासूनच झाली. पहाटेच्या वेळी पूजाविधी संपन्न झाल्यानंतर पुढे इथे जन्मोत्सवही पार पडला, ज्यानंतर मारुती रायाच्या मूर्तीवर आभूषणांचा साज करत यथासांग नैवेद्य उपचार पार पडले. दरम्यान मधमाशांच्या हल्ल्याने उत्सवाला गालबोट लागलं असलं तरीही आता मात्र येथील परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगण्यात येत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.